हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण फक्कड असा गुळाचा चहा बनवणार आहे. दूध घातल्यावर तुमचा गुळाचा चहा खराब होतो, फाटतो का? मग ही रेसिपी नक्की बघा. परत कधीच गुळाचा चहा फाटणार किंवा खराब होणार नाही. गुळाच्या चहामध्ये दूध घातल्यावर दहा ते पंधरा मिनिटंसुद्धा सरसरीत उकळून घेऊ शकता आणि थंड झालेला चहा देखील पुन्हा उकळून घेऊ शकता. बस एक सोपी साधी ट्रिक वापरा आणि मनसोक्त फक्कड चहाचा आस्वाद घ्या. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बनवूया गुळाचा फक्कड चहा. चहाचे भांडे गॅसवर ठेवले, गॅस ऑन केला. आता यामध्ये एक कप पाणी घालू. इथे पाणी चांगले उकळून घ्यायचे. बरेच जण काय करतात, थंड पाण्यामध्ये चहा पावडर, साखर किंवा गूळ घालून पाणी उकळून घेतात, त्यामुळे चहाला चव छान येत नाही. फक्कड चहा बनवण्यासाठी पाणी उकळून घेणे गरजेचे आहे. आल्याचा तुकडा आणि दोन वेलची कुटून घेऊ. पाणी गरम झाले की कुटलेले आले वेलची घालू. एक मिनिट उकळून घेऊ. अर्क उतरला पाण्यामध्ये की मग दोन चमचे गूळ घालू. तुमच्या आवडीने गुळाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता एक ते दीड चमचा चहा पावडर घालू. तुमच्या रोजच्या वापरातील कोणतीही चहा पावडर वापरू शकता. दोन मिनिटं चहा छान उकळून घेऊ, जेणेकरून चहा पावडरचा अर्क पाण्यामध्ये उतरेल. इकडे तोपर्यंत दूध गरम करून घेऊ. एक कप दूध इथे मी घेतले आहे. दूध उकळून घ्यायचे. गवती चहा वापरणार असाल तर दुधात गवती चहा टाकून उकळून घ्या. चहा छान उकळून घेतला, दूधही उकळून घेतले. आता इथे दूध घातले की चहा फाटतो, तर असे न होण्यासाठी उकळतं दूध यात घालू. पण ते दूध कसं घालायचं, तर थोडं थोडं दूध आपल्याला इथे घालायचे आहे. थोडं दूध घालायचं, पळीने मिक्स करायचं, परत थोडं दूध घालायचं, पळीने हलवायचं.
असे सगळे दूध चहामध्ये घालू आणि आता जोपर्यंत उकळून घेणार तोपर्यंत असे सतत हलवत राहायचे. जर सतत हलवले नाही तर चहा फाटू शकतो. बस ही एक ट्रिक आहे, थोडे थोडे दूध घालायचं आणि सतत हलवत राहायचं, यामुळे चहा अजिबात खराब होणार नाही. इथे बघा, मस्त उकळी आली चहाला. हा चहा गुळाचा आहे की साखरेचा ओळखणार नाही इतका फक्कड चहा तयार होतो. थंड झाला तरी सतत हलवत परत गरम करून हा गुळाचा चहा तुम्ही पिऊ शकता. मी तर इथे बसून मस्त फक्कड चहा पिणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. बाय.